नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज शिवून उरलेला कपडा आहे, बाहीसाठी उरलेला आहे हा कपडा. तर मी मागचा आणि पुढचा पार्ट शिवलेला आहे बघा. फोर टक्सचा ब्लाऊज आहे आणि मागचं आणि पुढचं शिवून झालेलं आहे. तर आता राहिलेलं आहे बाही शिवायचं. तर डबल बाहीची मी कटिंग दाखवणार आहे आज. तर हा एकेरी कपडा आहे, तर मी यावर अनेक घडी घालणार आहे. तर ही दोन पदरी कपडा झालेला आहे. तर याला काय करायचं आहे बघा, अनेक वेळेस अशी घडी घालायची आहे. तर हे झाले चार पदर तयार बघा, 1 2 3 4, 4 पदर आहेत हे. तर आपल्याला बंद बाजू ही ह्या साईडला ठेवायचं आहे, बंद बाजू, आणि खुली बाजू ही ह्या साईडला ठेवायचं आहे. आणि वरी जी घडी आहे ती ही बंद बाजूच आहे. तर आपल्याला आता याची अनेक वेळेस घडी टाकायची आहे. अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. तर बाही लांबी आहे, बाही लांबी आहे बघा, 7ला एक रेष कमी आहे बाही लांबी. तर मी 7.25 इंच ही पूर्णच बाहीचं माप टाकणार आहे. 7.25 इंच पूर्ण बाहीचं माप टाकणार आहे. तर ही बाही डबल आहे, तर तुम्हाला कट केल्याच्या नंतर दाखवते. तर आता बाहीची घडी घ्यायची आहे 7.5 इंच. तर 7.5 इंच हा कपडा आहे पूर्णच, आणि बाही लांबी घेतलेला आहे 7.25 इंच. तर आता काय करायचं आहे आपल्याला, खालच्या साईडनेही 7.25 इंच बरोबर घ्यायचं आहे आणि असं एक रेष ओढून घ्यायची आहे सरळ. आणि इथं खाली आता किती कमी करायचं आहे, तर हा झाला पाठीमागचा. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, समोरचा आकार असा देऊन घ्यायचा आहे बघा, समोरचा अशा पद्धतीने द्यायचा आहे. तर हे बाहीचं माप टाकून झालेलं आहे. दंडघेर आहे 5 इंच, दंडघेर आहे 5, त्यात 1.75 इंच घेणार आहे मी शिलाई मार्जिन. आणि अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. तर इथे येणार आहे आपली फिटिंग. तर बाही कशा पद्धतीने कट करायचं तेही दाखवते. खाली 2.5 इंच कमी केलेलं आहे आणि तिथून बाहीला आकार दिलेला आहे बघा. ही पाठीमागचं झालेलं आहे. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, जी बंद बाजू आहे खालच्या साईडची ती कट करून घ्यायची आहे. आणि यातले आता किती पदर वर येणार आहेत बघा, तर वरी ही 4 पदर आहेत बघा, 1 2 3 4 पदर. तर ही वरच्या समोरच्या भागासाठी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
बघा अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर हा भाग झाला मागचा आणि हा झाला समोरचा. तर आता इथं काय करायचं आहे, तर ही दंडघेर आहे, तर इथं बरोबर कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा, तर आता बाही कशी येणार आहे ते दाखवते. तर आपल्याला बाहीला उकलून घ्यायचं आहे. तर ही एक बाही झाली आणि ही एक झाली. तर आता यामध्ये बघा डबल बाही आहे, ही सिंगल बाही नाही, कारण आपण बघा साधा ब्लाऊज शिवल्यानंतर त्याला हात शिलाईसाठी 1 इंच घेतो, तर याला हात शिलाई करायची गरज नाही. तर हा डेली यूजसाठी शिवलेला ब्लाऊज आहे, तर त्यासाठी शिवायची आहे ही बाही. तर बघा ही दोन पदर आहेत, बघा असे दोन पदर येणार आहेत. तर ही मी इथे साईडला ठेवते. बघा अशी त्याची कटिंग येणार आहे. बघा तुम्हाला पूर्णच बाही दिसत असेल, ह्या बाहीचा आकार कसा आलेला आहे. बघा अशा पद्धतीने ही बाही येणार आहे. तर ह्या बाहीला हात शिलाई करायची गरज नाही. आणि तुम्हाला जर बाही अशीच सरळमध्ये शिवता येत नसेल तर काय करायचं आहे, तुम्हाला असे दुहेरी कपडा ठेवून बाही शिवायला येत नसेल तर याला अगोदर टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर बाही जोडायचं आहे. बाहीला अगोदर बरोबर असं करून सेंटर काढायचा आहे बाहीचा. बघा अशा पद्धतीने बाहीचा सेंटर काढून घ्यायचा आहे असा. परत याला तुम्हाला जर डायरेक्ट ठेवून जर शिवायला जमत नसेल तर अगोदर तुम्ही कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर बाही शिवून घ्यायची आहे. तर ही एक बाही झाली आणि ही एक बाही झाली. बघा अशा दोन बाही तयार झालेल्या आहेत. बघा, तर ही डबल बाहीची कटिंग डायरेक्ट कपड्यावर झालेली आहे. तर तुम्ही ही अशा पद्धतीने 4-5 इंचाची जी बाही असते त्या बाहीला पण खूप छान बाही दिसते ही. तर ही मी 7 इंचाची तयार बाही होती, तर त्यात मी 7 इंचाला एक रेष कमी होती, पण मी किती घेतलेला आहे शिलाईसाठी अंतर 7.25 घेतलेलं आहे. पुढं मी थोडंच वाढवलेलं आहे, 7ला एक रेष कमी होतं आणि ही एवढं वाढवलेलं, तर एवढं माझं शिवणात जाणार आहे अंतर. आणि तयार बाही ही आपली 7ला एक रेष कमी अशी राहणार आहे. मैत्रिणींनो, डबल बाहीची कटिंग कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि डबल बाहीचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.